हजार दोन हजाराचा हत्यार पण काम मात्र लाखभराचं करणार असं जर आपल्याला बघायचं असेल आणि आपल्या रानातलं तण पण मुजवायचं असेल आणि आपल्या रानातला काडी कचरा म्हणजेच आपले आंतरपिकात सुद्धा जर काय मुजवायचं असेल, म्हणजेच या ऊसात जर बघायला गेलं तर भुईमुग काढलाय आणि भुईमुगाचं वेल मुजवायचं चाललेत. अशा प्रकारची जर शेती केली तर प्रत्येक शेतकरी कमीत कमी खर्चात लवकरात लवकर सहज एकरी 100-120 टनापर्यंत पोचणारच. याकरता हा व्हिडिओ बघा. आपल्यातले बरेच जण ह्याच्याकडे लक्ष देत नाही, पण रोप लावा अगर कांडी लावा, 2.5-3 महिन्याचा जर ऊस झाला किंवा 2 महिन्याचा जरी ऊस असला किंवा रोपं जर लावलेली असली तर त्यावेळेला कुठलाही लागवड टाका, 1000-2 हजाराचा टाका नाही 5-7 हजाराचा टाका, तो लागवड या फळानं म्हणजेच ह्या यंत्रानं जर मुजवता आला तर ह्याच्यासारखं चांगलं काहीच नाही. म्हणजे जसं ह्या व्हिडिओत आणि फोटोत तुम्ही बघताय ह्या पद्धतीनं जर एकजण ओढणारा असला आणि एकजण मागणं दाबणारा असला तर कुठला बी कसला बी लागवड डायरेक्ट पिकाच्या मुळालाच जाणार आणि ह्या लागवडीनं ऊस झनानूनच वर सुटणार. बघायचं जर झालं तर या व्हिडिओत आणि फोटोत बघा किती सुपिरियर काम होतंय. असं जर काम झालं तर कशाला लई खर्च लागतोय. कमी खर्चात जास्त उत्पादन हा मंत्र घेऊनच ऊर्जा इंडस्ट्रीज हे यूट्यूब चॅनेल आपणाला 400हून अधिक व्हिडिओ, 70,000हून अधिक सबस्क्रायबर्स घेऊन आलेला आहे. आमचं चॅनेलला फक्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ह्याच्यापेक्षा चांगली चांगली माहिती 100% आपल्याला आपल्या घरपोच नक्कीच देऊ. जाण जर मुजणारच असेल लागवड तर एक तुम्हाला इशारा देतो, ह्याच्यात DAP ह्यो टाकायचाच, potash ह्यो टाकायचाच, गंधक म्हणजे बेन्सल्फ ही टाकायचंच. हुमणीसाठी काय असेल तर रिजेंट वगैरे किंवा फर्टेरा टाकायचं आणि त्याच्यासोबतमध्येच युरिया मॅग्नेशियम फुटव्यासाठी टाकायचाच. लई खर्च नाही करता ह्याच्याप्रमाणे जर केलं तर कुठलाही शेतकरी डोळं झाकून म्हणजेच आंधळा शेतकरीसुद्धा चांगली शेती करल आणि पुरस्कार नक्कीच.